हाय, रात्री झोपण्यापूर्वी हे पाच स्ट्रेचेस नक्की करून झोपा, तुम्हाला खूप छान झोप येईल. दिवसभर खूप काम केल्यानंतर, व्यायाम केल्यानंतर प्रचंड बॉडी पेन होत असतं, अंग दुखत असतं. त्यामुळे असं वाटतं कोणीतरी छान अंग चेपून द्यावं, बॉडी मसाज करून द्यावी. तर काही करायची गरज नाही. झोपण्यापूर्वी हे पाच स्ट्रेचेस जर तुम्ही रोज केले तर तुम्हाला नक्की आराम मिळेल आणि छान झोप लागेल. यातील सगळ्यात पहिला प्रकार आहे स्पायनल ट्विस्ट. दोन्ही बाजूने दहा दहा सेकंदाचा होल्ड करायचा आहे. दुसरा जो स्ट्रेच आहे तो आहे पवनमुक्तासन. यामध्ये दोन्ही हातांच्या साहाय्याने दोन्ही पायांना आपल्या पोटाच्या दिशेने ओढायचं आहे आणि डोकं उचलायचं आहे. आपल्या कॅपॅसिटीनुसार होल्ड करायचं आहे. तिसरा जो स्ट्रेच आहे तो आहे आनंद बालासन. दोन्ही हातांच्या साहाय्याने दोन्ही पायांचे अंगठे पकडायचे आहेत आणि साधारणतः पाच ते सात वेळा या पद्धतीने आपल्या शरीराला रोल करायचं आहे. चौथा जो स्ट्रेच आहे तो माझा फेवरेट आहे, नी बेंड. या पद्धतीने पाठणीवर झोपल्यानंतर दोन्ही पाय बेंड करायचे आहेत आणि दोन्ही हात पोटावर ठेवून या पद्धतीने साधारणतः एक ते दोन मिनटं पडून राहायचं आहे. खूप जास्त आराम आणि रिलॅक्स फील होतं. शेवटचा आणि पाचवा स्ट्रेच आहे सुप्तबद्ध कोणासन. हे केल्यानंतर, ह्या पाचही स्ट्रेचेस केल्यानंतर नक्कीच खूप छान झोप लागते आणि मसल पेन देखील कमी होते. शांत झोप लागण्यासाठी आजपासूनच करा हे पाचही amazing muscle stretches. Thank you.